Sudame येऊ का?
काय हे काय?
अरे तिच्या आईला.
काय झालं?
अरे आपल्यासारखेच मोठमोठी लोक आली शो वरती आज.
आपल्यासारखे नाही.
आमच्यासारखी मोठमोठी लोक आली शो वरती आज.
हो.
सुदामे कडक कडक कॅफेवर का आपला, क्या बात आहे.
अ, आपल्या स्वस्तात काही नसतं ना.
म्हणजे तुम्ही हे बघा ना, आपले नेबर आले, आपले नेबर.
नेबर.
नेबर कोण?
नेबर.
तळेगाव दाभाडे, पिंपरी चिंचवड, नेबर.
नाही.
नेबर आहे आपण.
तळेगाव नाही रे, फर्स्ट क्लास दाभाडे.
हा. अच्छा, अशी फिल्म आहे का?
हा.
अं, बरं ऐका ना, मी काय म्हणतोय, <laughs> जाता जाता अं, मिताली मॅमशी जरा फक्त बोलून जातो.
बायको आहे माझी. नाही, मी असं मी मोठ्यांदी बोललो का? मला वाटलं मनातले मनात बोललो.
मी अजून बघितलं पण नाही, मी इकडे बघून वाक्य घेतोय, ते मला बघणं पॉसिबलच नाही. मी असं म्हणतोय की मिताली मॅमला आज इंडियात बघून मला खूप छान वाटलं.
हो, हा, हा.
करेक्ट.
वा.
अरे ये
ए, इथे बस. तुझं काय?
हा.
अं, हा तर मॅम, तुम्हाला इंडियात बघून खूप छान वाटलं मला.
Thanks.
पण काय ते असं काय आहे म्हणजे त्यांचं?
आता ते इंस्टाग्राम बघ, अख्खा आउट ऑफ इंडिया.
म्हणजे माझ्या टाईपच. Even I also travel abroad, माहिती का? माझे शोज वगैरे लागतात स्वतःच्या नावाचे.
अरे मी पण गेलतो मागच्या महिन्यात थायलंडला.
नाही, तो शो वेगळा असतो. तो शो नाही. ठीक आहे पिंची शेठ, तुम्ही आलात तरी चालेल, तुम्हाला हॅम्पर मिळाले, निघा.
मिळाले का?
हो.